नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, खरं नातं. दसरा सण मोठा, नाही आनंदा तोटा. अशा आनंदाच्या सणालाच विशालचा अमेरिकेहून हॅपी दसरा म्हणून फोन आला व त्या पाठोपाठच, अगं आई, आम्ही चौघेही ह्यावेळी दिवाळीला पुण्याला येत आहोत असे सांगितले. त्यामुळे वनिताताई आणि विजय दोघेही खुश झाले. 2 वर्षांनी मुलगा, सून, नातू, नात सगळे भेटणार म्हटल्यावर त्यांना आनंदाचे भरते आले. आता यावर्षी सगळे फराळाचे जिन्नस मी घरी करणार. विशालला चकली आणि करंजी आवडते, वैशालीला अनारसे आणि लाडू आवडतात. वनिताताईंच्या उत्साहाला उधाण आले होते. नवे पडदे, नवे बेडशीट्स यांनी घर सजून गेले. विजयने बाजारात जाऊन चारी खोल्यांना स्वतंत्र आकाशकंदील आणले. नातू आणि नात यांची खरेदी तर गाडगिळांच्या सुवर्ण चांदी दालनात झाली. यापूर्वीच्या दिवाळीला दोघेच घरी असल्याने फारसे काही करायचा उत्साह नसे. विजयना डायबेटीज व वनिताताईंना ब्लड प्रेशर असल्याने फराळाचे खाणे वर्ज्यच होते. कोणी खाणारे असेल तर करायचा उत्साह राहणार ना. शेजारची रोहिणी म्हणायची, काका काकू आमच्याकडेच फराळाला या ना, तुमचे खाणे किती कमी आहे, एवढ्यासाठी कशाला फराळ करायचा घाट घालता काकू. झाले, काकूंचा असलेला उत्साहही विरघळून जायचा. तसा प्रत्येक सण येई व जाई. मुलाशी एक 15 मिनिटे स्काईपवर बोलणे होई. त्यांच्या अमेरिकेतल्या घरी सणाचा मागमूसही नसे. वैशाली नोकरी करणारी, त्यांची रोजची जायची अंतरेच एवढी लांब लांब होती की सणाचे घरी काही खास सेलिब्रेशन नसायचे. तयार आम्रखंड किंवा गुलाबजाम असे गोड काहीतरी असे. आता अनिका आणि अनिल केवढे मोठे झाले असतील. त्यांच्याशी खेळायचे मला, खूप गोष्टी सांगायच्या आहेत, गाणी म्हणून दाखवायचे आहेत. बडबड गीते तरी एरवी कोणाला म्हणून दाखवू मी. विशालला तव्यावरची पुरणपोळी करून घालायची आहे, वैशालीसाठी कस्टर्ड फ्रूट सॅलड करायचे आहे. किती किती बेत चालले होते वनिताचे. विजयही मनातून खूप सुखावले होते. वनिताने विजयना काही आणायला सांगितले की लगेचच विजय आणून द्यायचे असे चालले होते. आपल्या 2 बेडरूम फ्लॅटमध्ये त्यांना काही कमी पडणार नाही याची काळजी घेत होते. रूम फ्रेशनर, टॉयलेट फ्रेशनर यांची जाहिरात बघितली की लगेच हजर. माझ्याशी पण गप्पा मारायला वेळ ठेव बरं का वनिता नातवंडांना, नाहीतर तूच बसशील गप्पा मारत आणि गाणी म्हणून दाखवत, विजय चेष्टेने वनिताला म्हणाले. वनिताही सुखावली. आजकाल चेष्टा, गप्पा, हसणे, खेळणे खूप चालले होते.
आधी दिवस उगवे मूकपणे आणि मावळेही तसाच. ते उदास झाले की रामचंद्र रोहिणी त्यांच्याशी गप्पा मारायला येत. मग जुन्या आठवणींना उजाळा येई. त्यांचे काही क्षण हसरे होऊन जात असत. घर कसे छान दिसायला हवे मुलांना आल्यावर म्हणून विजयने त्यातच रंगाचेही काम काढले. ते सर्व आवरता आवरता कोजागिरी पौर्णिमा उलटली. आता सर्व किराणा सामान आले. नवीन वस्तूंची खरेदी अजून चालूच होती. रामचंद्र रोहिणी यांनाही त्यांच्या हास्यविनोदात भाग घ्यायला आवडे. खूप दिवसांनी काका काकू हसता खेळताना बघून त्यांनाही बरे वाटत होते. नाहीतर कितीही गप्पा मारा, दोघे खुलता खुलत नसत. अगं आज रमा एकादशी, सर्व खोल्यांमध्ये आकाशकंदील लावतो. विजयने सर्व खोल्यांमध्ये वेगवेगळ्या रंगाचे आकाशकंदील लावले. सर्व घर रंगीबिरंगी आकाशकंदिलांनी उजळून निघाले. रात्री विशालचा फोन आला. त्यांनी व्हॉट्सअपवर घराचे फोटो टाकलेले सांगितलेले. कुठे कुठे ट्रिपला जायचे, काय काय पदार्थ करायचे, नातवंडांशी खेळायचे बेत सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी विशालचा फोन म्हटल्यावर विजय चपापलेच. कालच तर संध्याकाळी हा माझ्याशी बोलला, आता काय परत? असे म्हणून त्यांनी हॅलो म्हटले. विशालचा आवाज जडावलेला. बाबा, मला कालच येथे नवीन प्रोजेक्ट मिळाला. मी ज्याची आतुरतेने वाट बघत होतो ते काम माझ्या मॅनेजरने मला काल दिले व सुट्टी कॅन्सल कर, असा चान्स तुला परत मिळणार नाही असेही सांगितले. म्हणून मला नाईलाजास्तव येणे कॅन्सल करावे लागत आहे. खरे तर कालच संध्याकाळी समजले होते, पण तुमच्या दोघांच्या उत्साहाचा भर इतका होता की मी नाही सांगू शकलो. मला माफ करा प्लीज आई बाबा. असं म्हणून विशालने फोन ठेवला. हे काय, मला फोन नाही का द्यायचा? अहो वैशालीच्या आवडीचा रंग विचारायचा होता. वनिता थोडी रुसूनच म्हणाली. अगं सगळेच रंग आता संपलेत आपल्यासाठी. ही रंगांची उधळण, दीपोत्सव आता कुणाबरोबर करणार आपण? विशालने भारतात येणे कॅन्सल केले. विजयचे शब्द ऐकताच वनिता एकदम थिजून गेली. हा आघात इतका जबरदस्त होता की डोळ्यात एक टिपूसही येत नव्हता. सगळे अश्रू गोठले होते. संवेदना बधीर झाल्या होत्या. सगळे होत्याचे नव्हते झाले होते. मदतीसाठी आलेली रोहिणी दारात थबकून गेली. बिचारे धक्क्याने हबकून गेलेत.
असे काही ऐकायला मिळेल हे कोणाच्या ध्यानीमनीही नव्हते. तरी तिने प्रसंगावधान राखून दोघांना पाणी दिले. चहा करून दोन बिस्किटे खायला लावली. तिने रामचंद्रला ताबडतोब यायला सांगितले. त्याने नुकतीच नवीन कामाला सुरुवात केलेली. साहेब, जरा उद्या सगळे सविस्तर सांगतो, असे म्हणून लगेच तो घरी आला. रामचंद्रला भेटताच दोघांचाही शोक एकदम अनावर झाला. त्याच्या गळ्यात पडून दोघेही मनसोक्त रडले. आम्हाला भेटण्यापेक्षा ह्याला ऑफिसचे काम, मिळणारी संधी, पुढचे प्रमोशन जास्त महत्त्वाचे वाटले. आम्ही काय काय स्वप्ने बघितली होती, सर्व धुळीला मिळाली रे. त्यांचा दुःखावेग बघून रामचंद्रही गहिवरला. तो मनोमन म्हणाला, अशी कशी ही मुले, साता समुद्रापलीकडे गेल्यावर आईवडिलांच्या बाबतीत इतकी कशी बोथट होतात. पण क्षणात तो सावरला. हा क्षण विचार करण्याचा नव्हता, तर कृती करण्याचा होता. त्याने झटकन दोघांचे हात आपल्या हातात घेतले. कबूल आहे, तुमचा मुलगा, सून, नातवंडे येणार नाहीत असे अचानक कळल्यावर तुम्हाला वाईट वाटणे अगदी साहजिक आहे. पण आपण काय करणार त्याला? त्यांचा निर्णय आहे तो आपल्यालाही स्वीकारावाच लागणार आहे. काका काकू, हे सगळे इथेच ठेवा. कुठल्याच कटू दुःखी आठवणी मनात नकोत. तुम्ही दोघेही ह्या दिवाळीला माझ्या घरी चला. मी आणि रोहिणी तुम्हाला मुलगा सुनेप्रमाणेच आहोत. मी तर अनाथ आश्रमात वाढलेला, रोहिणीही मामा मामींकडे वाढलेली. आम्हाला आईवडिलांची माया प्रेम माहीतच नाही. आमच्या मुलांनीही कधी आजी आजोबा पाहिलेच नाहीत. तेव्हा प्लीज नाही म्हणू नका. असे म्हणून त्याने आणि रोहिणीने त्यांना घरी नेले. त्या साध्या स्वच्छ घरात आनंद, दीपांचे तेज, प्रकाश ओसंडून वाहत होता. त्यांच्याशी गप्पा मारता मारता त्यांच्या मनातले मळप कुठल्या कुठे दूर पळाले. छान आनंदात मजेत हसत खेळत दिवाळी झाली. विजय आणि वनिताने आपला मुलगा, सून, नातवंडांसोबत रंगवलेली स्वप्ने रोहिणी आणि रामचंद्र आणि त्यांच्या मुलांसोबत पूर्ण केली. त्यांच्या मुलाकडून त्यांना जे सुखद क्षण मिळाले नाहीत ते रोहिणी आणि रामचंद्रने त्या दोघांना दिले. निघताना काका काकूंचा गळा दाटून आला. शब्द गहिवरले. रामचंद्र रोहिणीला जवळ घेऊन काका म्हणाले, रक्ताच्या नात्यांपेक्षाही किती घट्ट नाते आहे आपले. आमच्या भावना जाणल्यात तुम्ही दोघांनी. काय लागतं म्हातारपणी? आपल्या मुलांचा आधार, प्रेम यापेक्षा वेगळं काही नाही लागत रे बाळांनो. पुढचे शब्द अश्रूंमध्ये मिसळून गेले. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.